दिपाली संजय गायकवाड यांना पीसीओडीचा त्रास होता. स्थानिक डॉक्टरांना दाखवले असता त्यांना गर्भाशयाला गाठी झाल्याचे निदान केले आणि ऑपरेशन करून त्या गाठी काढण्याचा किंवा पिशवी काढण्याचा सल्ला दिला.
माझं नाव सौ दिपाली संजय गायकवाड. मला पीसीओडीचा त्रास होता. मग अ, डॉक्टरांनी आमच्या इथल्या सांगितलं की अ, गर्भाशयाच्या पिशवीत गाठी झाले, त्या गाठी ऑपरेशन करून काढावं लागेल, नाहीतर पिशवी काढावं लागेल.
दिपाली यांना साम टीव्हीच्या माध्यमातून मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली आणि त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेण्यास सुरुवात केली.
मग परत मी साम टीव्हीवर तुमची ॲड बघून मग मॉडर्न होमिओपॅथीमध्ये जॉईन केलं सोलापूरच्या. तेव्हा त्यांनी सांगितलं की व्यवस्थित होत आहे. मग सगळं व्यवस्थित झालं. आता ट्रीटमेंट चालू आहे माझी. सगळं गाठी कमी झाल्या, सगळं कमी झालं, व्यवस्थित आहे आता. मॉडर्न होमिओपॅथीचं मनापासून आभारी मानते.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराने त्यांच्या गर्भाशयातील सर्व गाठी कोणत्याही ऑपरेशन शिवाय कमी झाल्या. दिपाली आता पूर्णपणे बऱ्या आहेत आणि सामान्य जीवन जगतात.